आपण एक प्रयोग करूया. तुमचं पैशाचं काही वॉलेट वगैरे आहे का?
ओके.
काढून घ्या. तुझ्या पैसा पॉकेटमध्ये काही ना काहीतरी एक्स अमाऊंट आहे, तर त्याच्यामध्ये एक समृद्धीची ऊर्जा आहे. तर ती किती आहे फक्त तपासून घे. वरनं बघ किती लागते, हाताला जाणवेल थोडीशी. आणि बघणारे लोक त्यांनी देखील आपापल्या पाकिट बघितलं तरी हरकत नाही. त्याच्यामध्ये किती लागतीये, तर ती आत्ता थोडीशी लागते आपल्याला.
हो, इथे जाणवते मला.
जाणवते. आता एक काम करूया आपण, याच्यातली एक नोट काढायची, कुठलीही काढायची, 5 रुपयाची असू, 10 रुपयाची असू, 500ची असू, कुठलीही काढून घे. तो वॉलेट थोडं बाजूला ठेवून घे. आणि ते 500ची जी नोट आहे ती हातात धरायची आणि म्हणायचं की हे मी चांगल्या कामासाठी देत आहे. मनातल्या मनात म्हण की हे मी चांगल्या कामासाठी देत आहे, याचा फायदा माझ्या घरच्यांना सर्व प्रकारे होऊन जाऊ देत, त्यांचं आरोग्य चांगलं राहू देत, त्यांना समृद्धी मिळू देत, त्यांना आयुष्य लाभ मिळू देत, ते आनंदी असू देत, ते सुखात असू देत. So be it. आता हे जे पैसे ते बाजूला ठेवून देऊ आपण. आणि आता पाकिट परत घेऊया. आणि पाकिटामध्ये आता पैसे कमी झाले म्हणजे ऊर्जा कमी झाली असेल. बघा बरं कमी आहे का?
वाढली जाणवते की
वाढली आहे ती. वाढली आहे. का वाढली आहे?
हो.
तुम्ही पेरले हे 100 रुपये.
अच्छा.
आता हे 100 रुपये तुमच्याकडे अनेक पटीने येणार आहेत. त्याची ऊर्जा त्या पाकिटामध्ये आलेली आहे. याला म्हणतो समृद्धी ऊर्जा.
हे स्पष्टपणे जाणवतंय.
जाणवतंय.
इथपर्यंत वरपर्यंत ऊर्जा गेली आहे.
बेसिकली तुम्ही ज्या ज्या वेळेला द्याल आणि ज्या ज्या वेळेला सांगाल की याचा बेनिफिट माझ्या घरच्यांना मिळू दे, तो तुमच्याकडे अनेक पटीने येईल. जे पेराल ते अनेक पटीने तुमच्याकडे येईल. तुम्ही आत्तापर्यंत चांगल्या कामासाठी पैसे दिलेत, कधी बोललात का असं?
नाही.
नाही बोललात, त्यामुळे नाही आलं तुमच्याकडे.
ओके.
करून बघा.